शिवसेनेचाच होणार आणि ठरवलं तर शिवसेना बहुमत सिद्ध करू शकते, असं शिवसेना खासदार संजय राऊत यांनी म्हटलंय. महाराष्ट्राची जनता शिवसेनेचा मुख्यमंत्री पाहू इच्छिते, असंही त्यांनी काही वेळापूर्वी घेतलेल्या पत्रकार परिषदेत म्हटलंय. इतकंच नाही तर मुख्यमंत्री पदासह समसमान वाटप झालं पाहिजे, अशी मागणी पुन्हा एकदा त्यांनी केली आहे. शरद पवार यांची काल भेट घेतली, पण त्यामागे राजकारण शोधू नका, असंही संजय राऊत यांनी यावेळी म्हटलंय.
शिवसेनेनं मनात आणलं तर शिवसेना बहुमत दाखवू शकते आणि जे आम्ही ठरवलं आहे की शिवसेनेचा मुख्यमंत्री होईल तो मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राला शिवसेनेचा मुख्यमंत्री आम्ही देऊ शकतो. maharashtra की जनता का उनको समर्थन है, क्योंकि maharashtra की जनता ने ये पूरा उस वक्त जो हुआ था होटल ब्लू सी में जो चर्चा और जो बातचीत प्रेस कॉन्फ्रेंस में पूरे देश की जनता ने देखी है, सुनी और महसूस की है. अगर उद्धव ठाकरे साहब ने कहा है कि राज्य का मुख्यमंत्री शिवसेना का होगा तो मैं मानता हूं, आप लिख कर लीजिए, मुख्यमंत्री शिवसेना का होगा. maharashtra की जनता चाहती है कि शिवसेना का मुख्यमंत्री बने. जो 50-50 का फॉर्मूला जनता के सामने तय हुआ था, पूरे मीडिया ने पूरे देश को और राज्य को दिखाया था, उस फॉर्मूले के तहत काम हो और शिवसेना और बीजेपी में एक साथ बैठकर सरकार चलाए, ये राज्य की जनता चाहती थी. ये मैंडेट है. अगर ये मैंडेट कोई मानने से इनकार कर देता है और ऐसी कोई बात हुई नहीं, इस प्रकार की बातें अगर सामने आती है तो हमारे पास, उद्धव ठाकरे जी के पास कोई विकल्प नहीं बचता. शरद पवार यांच्याशी काय चर्चा झाली मी तुम्हाला कशाला सांगू, कशा करता सांगू? सन्माननीय पवार साहेबांना मी अधूनमधून भेटत असतो, ते काय नवीन नाही आहे, त्याबाबत माझ्यावर टीकाही होत असते. पण या देशाचे एक अत्यंत अनुभवी आणि ज्येष्ठ नेते आहेत ते. अनेक दिवस त्यांना भेटलो नव्हतो मी. त्यांना भेटणं हे मला, त्यांना भेटलं ते अनेक गोष्टी शिकता येतात, समजून घेता येतात राजकारणाविषयी, कृषी क्षेत्राविषयी, महाराष्ट्रातलं सध्या जे काही एकंदरीत शेतकऱ्यांचे वातावरण आहे झालेलं त्याविषयी. आणि ही सदिच्छा भेट जर मी म्हणालो तर त्याला ती मान्य करायला तुम्हाला अडचण काय आहे? पण महाराष्ट्राचं राजकारण ज्या प्रकारे घुमत आहे त्याच्यामुळे तुम्हाला शंका आल्या असतील तर त्या शंकांचं निरसन काही मी करणार नाही.
हम लोग यहाँ दुकान खोलकर नहीं बैठे हैं, हम यहाँ ट्रेडिंग के लिए नहीं बैठे हैं, हम व्यापारी नहीं हैं, हमारा नेता भी व्यापारी नहीं है, हमारा राजा भी व्यापारी नहीं है और हमारे कार्यकर्ता भी व्यापारी नहीं है। तो व्यापार की बात हमसे नहीं होती.
शिवसेना अल्टीमेटम देना चाहती है बीजेपी को?
नहीं नहीं नहीं, बहुत बड़े लोग हैं वो, बहुत बड़े लोग हैं, हम उनको अल्टीमेटम क्या दे सकते हैं, हम सामान्य लोग हैं.
सर, एक भाजपा भी वेट एंड वॉच की स्थिति देख रही है.
मुझे मालूम नहीं, वो एक अंतर्राष्ट्रीय पार्टी है, पूरे विश्व में उनका संचार है, पूरे विश्व में उनके करोड़ों सदस्य हैं. हम राज्य की चिंता करते हैं, हम maharashtra की चिंता करते हैं, हम maharashtra के बारे में बोलेंगे.
दरम्यान सेनेच्या सत्ता स्थापनेच्या दाव्याबाबत सुधीर मुनगंटीवार यांच्याशी News18 लोकमतचे संपादक महेश म्हात्रे यांनी फोनवरून चर्चा केली. बघूयात त्यांनी काय काय म्हटलंय.
ज्या पद्धतीने सत्ता संघर्ष शिगेला पोचलेला दिसतोय, शिवसेना म्हणते की maharashtraतील जनतेला शिवसेनेचा मुख्यमंत्री हवाय, काय आपली प्रतिक्रिया या सगळ्याच्यावर?
नमस्कार. ते maharashtraच्या जनतेला काय हवा आहे हे तर आपण एकत्रित बसून त्याच्यावर चर्चा होईल. पत्रकार परिषदेच्या माध्यमातून किंवा चॅनलच्या माध्यमातून अशी चर्चा कधीही होत नाही. शिवसेनेला काय हवं आहे, भाजपला काय हवं आहे आणि जनतेला काय हवं आहे. जनतेला महायुतीचं सरकार हवं आहे. जनतेला एक दिवस त्यांनी मतदानाचा आपल्यासाठी त्यांनी मतदान केंद्रावर जाऊन दिला, कर्तव्य पूर्ण केलं.
बरोबर.
मतदारांची इच्छा आहे की 4 वर्ष 11 महिने 29 दिवस आता आम्ही आपलं कर्तव्य जनसेवेचं, maharashtraच्या प्रगतीसाठी, विकासासाठी काम करण्याचं पूर्ण करावं. त्यामुळे जनतेला कोण मुख्यमंत्री आणि कोणता पक्षाचा मुख्यमंत्री यापेक्षा उत्तम काम करणारा मुख्यमंत्री हा हवा आहे. जात पात धर्म
पण सुधीर भाऊ गेल्या 5 वर्षामध्ये पहिले म्हणजे 2014ला भाजपने सरकार स्थापन केल्यानंतर एक पहिले 70 दिवस वगळले, तर त्यानंतरच्या काळात शिवसेना आणि भाजप एकत्र maharashtraत राज्य करताना दिसले. त्यानंतर लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका सुद्धा एकत्र लढवल्या आणि अचानक असं काय झालं दोन्ही पक्षांमध्ये की इतका टोकाचा तीव्र संघर्ष दोन्ही पक्षांमध्ये सत्तेच्या संदर्भात होताना दिसतोय? काय नेमकं काय काय चाललेलं आहे सुधीर भाऊ?
नाही, दोन्ही पक्षामध्ये कुठे संघर्ष आहे? पत्रकार परिषद भारतीय जनता पार्टीकडून कधीच घेतली गेली नाही. भारतीय जनता पार्टीने कधीही अशा पद्धतीचं ट्विट केलं नाही. त्यामुळे दोन पक्षामध्ये संघर्ष नाही. भारतीय जनता पार्टीची निश्चितपणे भूमिका आहे, समंजसपणाची भूमिका आहे. भारतीय जनता पार्टीची महायुतीचं सरकार यावं ही इच्छा आहे आणि भारतीय जनता पार्टीने शिवसेनेला सोबत नेऊनच सरकार स्थापन करावं हे माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे ज्या दिवशी विधिमंडळ नेतृत्वाची धुरा त्यांच्यावर देण्यात आली त्या दिवशीचं तुम्ही भाषण काढा, ते म्हणाले आम्हाला महायुतीचंच सरकार स्थापन करायचं आहे. त्यामुळे आमच्या मनामध्ये किंतु परंतु बट हे नाही, आमच्या मनामध्ये स्पष्टता आहे, सरकार महायुतीचंच होईल.
शिवसेनेच्या संदर्भात ज्या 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 पद्धतीने आतापर्यंत भाजपकडून धोरण राबवण्यात आलेलं आहे, शिवसेनेला धाकटा भाऊ ही भूमिका मंजूर नाही असं या विधानातून तुम्हाला दिसत नाही का? त्यांना सातत्याने वाटतं की 1995 मध्ये ते ज्या ज्येष्ठ बंधुत्वाच्या भूमिकेमध्ये होते ते ज्येष्ठपण त्यांना हवंय आणि तुम्ही त्यांना ते द्यायला तयार नाहीत, त्यातून हा संघर्ष निर्माण झाला की काय?
नाही, असा कुठेही संघर्ष नाही. आपण एक सभा ऐकली असेल आणि देवेंद्रजींनी त्याचं वर्णन केलं की नरेंद्र मोदी जी ये उद्धव जी के लिए बड़े भाई है और मेरे लिए उद्धव जी बड़े भाई है. मग हा प्रश्नच कुठे उपस्थित होतो?
मग संजय राऊत वारंवार जे सांगतायत की मुख्यमंत्री शिवसेनेचाच होणार, त्या संदर्भात वेगळ्या पक्षांबरोबरची मोर्चे बांधणी केली जाते, विशेषतः ज्यांच्या बरोबर तुम्ही निकराने निवडणुका लढलात त्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या बरोबर एकत्र जाण्याची भाषा सुद्धा केली जाते.
शेवटी
हे सगळं काय चाललेलं आहे maharashtra मध्ये?
नाही, हे तर योग्य नाही, कारण शेवटी आपण महायुतीमध्ये एकत्र आलो आहे. पण तुम्ही त्या पत्रकार परिषद मधला हा एवढा नकारात्मक भाव सोडला तर दुसरा एक सकारात्मक भाव त्या पत्रकार परिषदेत होता की आम्हाला पर्याय आहे, पण या पर्यायाचा उपयोग करण्याची इच्छा नाही, आम्हाला भारतीय जनता पार्टी सोबतच सरकार स्थापन करायचे आहे, पण हे सरकार स्थापन करताना आमच्या काही इच्छा आहेत. ते असं म्हणाले नाही की आम्हाला दुसऱ्या पक्षासोबत जायची इच्छा आहे, आमच्याकडे पर्याय आहे. पण समजा पर्याय आहे तर उद्या कदाचित ते असं म्हणाले असते उद्या 11 वाजता शपथविधी आहे. पण सकारात्मक भाव हा आहे, संजय राऊत साहेबांनी असं म्हणाले की आम्हाला आहे पर्याय, पण आम्ही जाणार नाही, कारण आम्हाला भाजपसोबत सरकार स्थापन करायचं आहे, फक्त आमची अट आहे. आता ठीक आहे, जी काही अट आहे, शर्त आहे, कंडिशन आहे, याच्यावर तर राऊंड the table आपण चर्चा होईल ना, असं माध्यमाच्या द्वारे तर चर्चा होऊ शकणार नाही.
सुधीर भाऊ, एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे, शेतकऱ्यांच्या समस्या ज्या पद्धतीने दिवसेंदिवस वाढताना आपल्याला दिसत आहेत, परतीच्या पावसाने, अवकाळी पावसाने हातात आलेलं पीक गेल्यामुळे आज हजारो शेतकऱ्यांच्या स्वप्नांवर पाणी फिरलेलं दिसतंय. या सगळ्या पार्श्वभूमीवर तुम्ही अर्थमंत्री म्हणून सक्रियपणे काम केलेलं आहे. शेतकरी हतबल झालेला दिसतोय, निराश झालेला दिसतोय आणि त्याला आधार देण्यासाठी सगळेच राजकीय पक्ष कमी पडताना दिसत आहेत, सत्ताधारी पक्ष कमी पडताना दिसतोय. हे सगळं काय म्हणजे सत्तेच्या खेळापुढे शेतकरी किंवा सीमा भागातील मराठी बांधव हे सगळे दुय्यम ठरतात का? याचं कोणीतरी कधीतरी उत्तर देणार आहे का?
नाही, कुठेही दुय्यम नाही. 4 लोकांमध्ये सत्तेच्या संदर्भात चर्चा चालू आहे आणि 18 लक्ष कर्मचारी maharashtra त या शेतकऱ्यांच्या पंचनाम्याची कामं करून त्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी तत्पर आहे. आपण मुख्यमंत्री महोदयांचं विधिमंडळ नेता निवडीचं भाषण ऐकलं असेल तेव्हाही मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय स्पष्टपणे सांगितलं की अवकाळी पावसामुळे होणारं जे काही शेतकऱ्यांचं नुकसान आहे, आम्ही जरी आज या सरकार स्थापनेच्या चर्चेत असलो तरी या चर्चेपेक्षा आम्हाला या शेतकऱ्यांना मदत करणं हे प्राधान्यक्रमानुसार आम्ही काम करणार आहोत. काल परवा आम्ही दोघेही चंद्रकांत दादा आणि मी स्वतः बोललो आहोत. मुख्य सचिवांना या संदर्भातले आदेश दिले आहेत. माझ्या जिल्ह्यामध्ये मी पंचनामे सुरू केलेत. बाकी जिल्ह्यांमध्ये विधानसभा सदस्यांना सूचित केले आहे की तुम्ही विजय रॅली काढा अथवा काढू नका, पण पहिल्यांदा शेतकऱ्यांच्या मदतीला जा. तर मला असं वाटतं की शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सर्वच विधानसभा सदस्य आणि सरकार अतिशय गंभीरपणे काम करताय.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद भाऊ.
पण हे खरं आहे.
आपण.